Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरात आज दिनांक 10 एप्रिल रोजी भगवान महावीर यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदमय वातावरणात साजरी करण्यात आली. जैन धर्माचे 24वे तीर्थंकार भगवान महावीर यांचा आज जन्म कल्याणक महोत्सव जैन समाजाच्या वतीने साजरा करण्यात आला. या निमित्ताने सकाळी महावीरनगर, केशवनगर, एकतानगर, सरस्वतीनगर आणि लक्ष्मीनगर या परिसरातून भगवान महावीरांच्या प्रतिमेचे पूजन करून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये घोड्यावर स्वार झालेले बालक आणि ध्वजाधारी बालक तसेच महिला व पुरुष वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले. भगवान महावीरांची पालखी हे शोभायात्रेचे मुख्य आकर्षण ठरले. या शोभायात्रेनंतर जैन मंदिरामध्ये भगवंताचा अभिषेक करण्यात आला. यामध्ये सर्व समाज बांधव आणि भगिनींनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. तसेच भगवान महावीरांचा पाळणा देखील महिलांच्या वतीने घेण्यात आला. या सर्व कार्यक्रमासाठी सकल दिगंबर जैन समाज तसेच विश्वास मंडळ आणि सर्व समाज बंधू भगिनींचे अनमोल सहकार्य लाभले. त्याबद्दल विश्वस्त मंडळांनी संपूर्ण समाज बांधव भगिनींचे आभार व्यक्त केले.